पण सर्वात पहिले पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारण्यासाठी पुढे आले ते devendra fadnavis. त्यांनी ती पराभवाची जबाबदारी स्वीकारली आणि त्यांनी सांगितलं की आता मला मोकळं करा. तर तुमचा हा सगळा अनुभव बघता तुम्ही या देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेकडे कसं बघता?
हे बघा, राज्याचा नेता म्हणून त्यांनी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि आत्तापर्यंत असे पराभव ज्या ज्या राजकीय पक्षाचे झालेत त्यांनी अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या स्वीकारलेल्या आहेत. ते काही घाबरले, ते काही पळून जाणारे नेते नाही आहेत. पण एक सामूहिकरित्या हा जो पराभव झाला, कोणी कोणावर आरोप प्रत्यारोप करू नका. जे काय चांगलं झालं असेल ते त्यांच्यामुळेच होत होतं आणि जे काय वाईट झालं ते माझ्यामुळे झालं, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्यामुळे ते काही पळपुटे, आता घाबरले, पुढच्या निवडणुकीला मी तोंड देऊ शकत नाही असं नाही आहे.
नाही, मला त्यांच्या एका वाक्याकडे तुमचं लक्ष वेधून घ्यायचं आहे. ते म्हणाले की मी आता पक्षश्रेष्ठींना अशी विनंती करणार आहे की मला मोकळं करा. तर ते अडकलेले होते का या जबाबदारीमध्ये?
मोकळं करा नाही, मोकळं करा, मोकळं करा याचा अर्थ आता समोर विधानसभेच्या निवडणुका आहे, ही सरकार चालवण्याची जबाबदारी जी माझ्यावर आहे त्याच्यामुळे माझ्यावर बंधन आहेत. काही अन्य आमचे सहकारी त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवा आणि मला पूर्ण maharashtra पिंजून काढू द्या आणि विधानसभेवर आमचा पुन्हा भगवा फडकू द्या, याच्यासाठी त्यांनी केलेला हा वाक्यप्रयोग आहे.
नया शेर नया शेर वही खेल, नया दौर वही शेर, नया शेर नया शेर.